ठाण्यातील नागरिकांच्या आरोग्य सुविधांसाठी राज्य शासनाच्या निधीतून सुरू करण्यात आलेली आरोग्य मंदिरे ही योजना प्रत्यक्षात किती कार्यक्षम आहे याचा पर्दाफाश आमदार संजय केळकर यांनी केलाय. ठाणे महानगरपालिकेने आपला दवाखाना योजना बंद केल्यानंतर नव्याने त्रेचाळीस आरोग्य मंदिरे सुरू केल्याची माहिती पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली होती. मात्र आमदार संजय केळकर यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असता वास्तव समोर आलंय. अनेक ठिकाणी ही आरोग्य मंदिर बंदच असून उद्घाटनानंतर त्याकडे संपूर्ण दुर्लक्ष झाल्याचं उघड झालंय. विशेषतः ठाणे पूर्वेतील कोपरी परिसरातील तीन आरोग्य मंदिरे, मीठबंदर रोड, धोबीघाट आणि बारा बंगला येथील ही सर्वच आरोग्य मंदिरे उद्घाटनानंतर बंद अवस्थेत दिसले आहेत. या ठिकाणी उभारण्यात आलेले कंटेनर विनवापर पडून आहेत. उद्घाटनाची फीत अजूनही लोंबकळत आहे, तर आजूबाजूला अस्वच्छता, चिखल आणि कचऱ्याचा साठा दिसून आलाय. या दृश्यांनी ठाणेकरांच्या अपेक्षांना धक्का बसला असून केळकर यांनी थेट ठाणे महापालिका प्रशासनावर आणि संबंधित ठेकेदारावर बोगस कारभाराचा आरोप केलाय. दरम्यान या घडामोडीवर शिवसेनेच्या माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील यांनी केळकर यांच्या आरोपांना तीव्र प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी सांगितलं की त्या आरोग्य मंदिराचं केवळ भूमिपूजन झालंय, उद्घाटन अद्याप बाकी आहे. त्यामुळे मंदिर बंद असल्याचा आरोप चुकीचा आहे. त्यांनी आमदार केळकर यांना आपल्या मतदारसंघातील कामांवर लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला दिलाय. याचबरोबर त्या भागातील शिवसेनेचे पदाधिकारी व नागरिकांनीही प्रतिक्रिया देत सांगितलं की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांमुळे ठाण्यात मोठ्या प्रमाणावर विकास कामे आणि निधी मिळते. विकास थांबलेला नाही, लवकरच आरोग्य मंदिराचं उद्घाटन होईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. या संदर्भात त्यांनी प्रतिक्रिया दिली, पाहूयात.
पर्दाफाश म्हणजे काय? म्हणजे त्यांना दाखवायचं होतं की मी कोपरीत आरोग्य केंद्र चालू केलेलं आहे, तर मला अभिमान वाटतं की त्यांनी ते दाखवलंय. पण त्यांनी त्याचा पाठचा विचार नाही केलाय की तो एक शब्द वापरलाय उद्घाटन. मला वाटतं आपली हिंदू धर्माची संस्कृती आहे. हिंदू धर्मामध्ये कुठेही चांगलं काम होत असेल तर आपण तिथे श्रीफळ फोडतो, गणेशाचं नाव घेतो आणि त्या जागेचं पूजन करतो. आणि मला असं वाटतं इथे एक चांगला दवाखाना होणार आहे आणि हा दवाखाना इथे असलेल्या स्थानिक मला वाटतं जवळजवळ साडेतीनशे साडेसहाशे सातशे घरं आहेत तिथे. सावरकर नगर असेल आणि श्रमदानपासून मला वाटतं श्रीसृष्टी इथे पूर्ण जो एरिया आहे, कोळीवाडा, चंदनी कोळीवाडा, इथे सगळं स्लम एरिया आहे. आणि या सगळ्या लोकांची मागणी होती की इथे आरोग्य केंद्र पाहिजे. या लोकांना बरंच लांब जावं लागतं. आणि मला वाटतं आरोग्य केंद्र हे आपल्या इथे सेठ लक्ष्मीचंद फतीचंद इथे आहे, इथे डिलिव्हरी वॉर्ड देखील आहे. परंतु आरोग्य केंद्र असल्यामुळे हा ज्या महिला येतात त्यांना तिथे बराच त्रास होतो, त्या सगळ्या पद्धतीचे पेशंट तिथे येत असतात आणि महिलांना बसायला जागा नसते. त्याच्यामुळे कोपरीमध्ये जिथे जागा असेल तिथे ह्या आरोग्य केंद्राचा आपण वापर करून द्यावा. आणि मला असं वाटतं की केंद्र शासनाचा हा निधी असल्यामुळे मी सगळ्यात प्रथम आजचे उपमुख्यमंत्री आणि सगळ्यांच्या लाडके भाऊ मला असं वाटतं एकनाथ शिंदे साहेबांचे आणि मला वाटतं खासदार नरेश म्हस्के साहेबांचा मनापासून धन्यवाद देईल की केंद्र शासनाचा निधी आजपर्यंत कुठे येत होता आणि कुठे जात होता हा प्रत्येक एरियातील जनतेला माहिती पडत नव्हतं. परंतु मला अभिमान वाटतोय की माझ्या कोपरीमध्ये नाही तर या ठाण्यामध्ये जे नरेश म्हस्के साहेब असतील, आमचे शिंदे साहेब आहेत, एक देखील निधी फुकट जाऊन देत नाही. महाराष्ट्र शासनाचा निधी असू दे किंवा केंद्र शासनाचा, आणि त्यांनी पूर्ण पुरेपूर वापर करून त्या तो निधी जो जो आलाय तो पूर्ण एरियामध्ये त्यांनी वापरलेला आहे. अशाच पद्धतीचा हा निधी इथे आणलेला आहे खेचून. मी सांगेल केळकर साहेब हे आमदार आहेत, त्यांनी पण त्यांच्या इथे बरेच मला वाटतं असे स्लम एरिया असतील, त्यांनी असा पर्दाफाश करून तिथे जाऊन अशा आरोग्य केंद्रावरती बोर्ड दाखवण्यापेक्षा त्यांच्या इथे स्लम एरिया असेल तर अशा एक आरोग्य केंद्रासाठी निधी त्यांनी तिथे न्यावा आणि त्यांनी तो खेचून न्यायला पाहिजे. त्याच्यासाठी अभ्यास लागतो, त्याच्यासाठी अभ्यास करावा लागतो आणि त्याच्यासाठी निधी आणायला एक ताकद लागते आणि मला वाटतं विकास कामाची आवड लागते. फक्त कुठे कामं असेल, कुठे चुका असतील तिथे जाऊन बाईट देणं हे सगळ्यांना सहज आहे, पण प्रत्येक एरियात विकास कामं करणं हे सगळ्यांना जमत नाहीये. आणि मला वाटतं ते त्यांना ते जमलं नसेल आणि त्यांनी ते इथेच बघितलं असेल आणि त्यांना असं वाटलं असेल कुठेतरी दाखवावं. आणि मग एखादं भूमिपूजन करणं चुकीचं आहे का, हा प्रश्न मी त्यांना विचारेन. त्यांना जर प्रश्नच विचारायचा होता तर त्यांनी तिथे आल्यानंतर मला इथे त्यांनी बोलवायला पाहिजे होतं. मी इथे आले असती आणि येऊन त्यांना सांगितलं असतं, आपली हिंदू धर्माची संस्कृती आहे, एखाद्या ठिकाणी चांगलं काम करताना, एखादी वास्तू बांधताना त्या जागेचं भूमिपूजन करणं हे खूप गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं कोपरीमध्ये हे एकच नाही आहे, कोपरीमध्ये इथे बांध इथे एक आरोग्य केंद्र घेतलेलं आहे, बारा बंगल्यावरती एक घेतलेलं आहे, त्यांच्याच नगरसेवकांनी चौतीस नंबर शाळेच्या इथे देखील घेतलेलं आहे. पण त्यांना इतकी आवड की त्यांना इथेच येऊन त्याची बाईट द्यायची होती. आता त्यांना इथे जर बाईट द्यायची होती तर त्यांनी मला बोलवायला पाहिजे होतं. ज्या दिवशी मी याचं ओपनिंग घेईल आणि मला असं वाटतं तीन चार दिवसात हा दवाखाना चालू होईल, एखादा कंटेनर आल्यानंतर डायरेक्ट तिथे दवाखाना चालू करणं हे चुकीचं आहे, कारण आतमध्ये त्या सुविधा देखील करणं गरजेचं आहे. जेव्हा वीट बांधकाम आपण एखादं स्ट्रक्चर उभं करतो त्यावेळेला बराच वेळ जातो, परंतु याच्याने आमचा बराच वेळ वाचलेला आहे. या या कंटेनरमुळे मला असं वाटतं इथे बांधकाम नाहीये, हे कंटेनर एका दिवसात आलेलं आहे, पण त्याचं भूमिपूजन आम्ही केलेलं आहे. पण आतलं जे छोटं मोठं काम होतं त्याच्यासाठी वेळ लागणं गरजेचं आहे. तिथे फर्निचर आहे, मुलांना लेडीज लोकांना झोपण्यासाठी किंवा मुलां लोकांना झोपण्यासाठी तिथे बेडची सोय आहे. हे सगळे छोटे मोठे काम आहेत, त्या कामासाठी वेळ लागणारच आहे. मला वाटतं त्यांनी त्याचा अभ्यास नाही केला, त्यांनी फक्त असाच विचार केलाय इथे आम्ही येऊन उद्घाटन केलंय, आम्ही जर त्यांना बोलवलं नसेल, निमंत्रण दिलं नसेल, त्याचं एखादं दुःख असेल आणि म्हणून ते इथे आले असेल तर मी त्यांना सांगेल की पुढच्या वेळेला ओपनिंगला मी नक्कीच तुम्हाला इथे बोलवेल. आणि मला वाटतं इथे स्थानिक लोक आता जशी इथे आहेत त्याच पद्धतीने त्या दिवशी देखील इथे असणार आहेत. हे चांगलं काम आहे, जनतेच्या हिताचं काम आहे. आणि याच्यासाठी मी नरेश म्हस्के साहेब आणि आमचे सगळ्यांचे लाडके भाऊ उपमुख्यमंत्री ज्यांनी खरंच हा विचार केलेला आहे जनतेचा, त्यांचा मनापासून धन्यवाद देईल. हे आरोग्य केंद्रामुळे इकडचा जो परिसर आहे, इथे जी कचरापेटी त्यांनी कचरा दाखवला, एक शब्द तुम्ही तो पण ऐकलाय, पण मला असं वाटतं याच्या आधी ते कधी ते आले नसतील. इथे कचऱ्याचं साम्राज्य जसं इथे पूर्ण पट्ट्यात कचरापेटी नव्हती, परंतु आपण ती देखील बंद केलेली आहे. कचरा टाकणाऱ्यांची मनस्थिती त्यांनी बघायला पाहिजे होती, पण तिथे दोन तीन कचऱ्याच्या पिशव्या दिसल्यानंतर त्यांनी त्याच्यावरती बोट दाखवलं. ज्या दिवशी आरोग्य केंद्र चालू होईल त्या दिवशी इथे कचरा देखील बंद होणार आहे. आणि मला असं वाटतं आता सगळ्यांनी जर बघितलं तर पूर्वीचा रस्ता आणि आताच्या रस्त्यामध्ये खूप फरक आहे. इकडचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करेल. मी केळकर साहेबांना एकच सांगेल की आमचे नेते भक्कम आहेत. मला वाटतं आमचे उपमुख्यमंत्री हे कामाच्या विकासाच्या नावानेच प्रसिद्ध आहेत, आमचे खासदार विकास कामाच्या नावानेच प्रसिद्ध आहेत. आणि मला असं वाटतं की तुम्ही आमच्याकडे लक्ष देण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या वॉर्डमध्ये लक्ष द्यायला पाहिजे. इथे काय करायचं त्याच्यासाठी मी माझ्या पक्षाचे सगळे लोक भक्कम आहेत, आमची महिला आघाडी भक्कम आहे, त्याच्यामुळे त्यांनी इथे लक्ष देऊ नये.